नवी मुंबईतले ते दोन चोर फरार होते. कुठे गेले कुणालाही ठाऊक नव्हतं. गेल्या पाच वर्षापासून ते पोलिसांची दिशाभूल करत होते. काही केलं सापडत नव्हते. पण अचानक पोलिसांना एक टीप मिळाली आणि या जोडगोळीचा पर्दाफाश झाला. जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा त्यांनाही धक्का बसला. कसा ते पहा.
वारंवार चोरट्यांचा त्रास, पाच वर्ष तपास. काबाड कष्टाची करायचे माती, चोरटे बनले करोडपती. नवी मुंबईत मारायचे डल्ला, गावी समाजसेवेचा कल्ला. सव्वीस घरफोड्यांची उकल, चोरीची भन्नाट शक्कल. म्हसळाच्या रॉबिनहुडची वाशीत काशी. पोलिसांच्या टेबलावरती ठेवलेला हा सगळा मुद्देमाल पहा. घरफोडी आणि चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना एनआरआय सागरी पोलीस ठाण्यानं जेव्हा अटक केली तेव्हा त्यांनीही कल्पना केली नव्हती की त्यांनी किती सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्यात. चोरट्यांचा कारनामा ऐकला तर कपाळावरती हात माराल. हा सगळा मुद्देमाल चोरट्यांनी गेल्या पाच वर्षात चोरलेला होता. ज्ञानेश्वर बांगरे आणि अनंत कांबळे अशी आरोपींची नावं असून या आरोपींची अधिक चौकशी केली असता या आरोपींनी navi mumbai पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत तब्बल सव्वीस गुन्हे केल्याची कबुली दिली आहे.
एन आर I पोलीसकडून घरफोडी करणारे दोन इसमांना अटक करण्यात आले होते. त्यांच्याकडून एकूण सव्वीस घरफोडीच्या डिटेक्शन झाले.
सव्वीस फेब्रुवारीला नवी मुंबईत धाडसी दरोडा पडला होता. त्याचा तपास सुरू असताना पोलिसांनी या दोघांना पनवेल येथनं अटक केली. अधिक तपासात चोरट्यांकडे हे घबाड सापडलं. पोलिसांनी एक हजार तीनशे दोन ग्रॅम वजनाचं सोनं, दोन लाखांची रोकड, चांदीच्या वस्तू, घड्याळं, वाहनं आणि हत्यारं असा एकूण एक्केचाळीस लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय.
सेवन्टी एट थाउजंडच्या मालमत्ता हस्त करण्यात आलेले होते. आरोपी दोन आरोपी होते. एकचं नाव आहे ज्ञानेश्वर बबन बांगरे, दुसरं अनंत भिकू कांबळे. ज्ञानेश्वर वाशिमचे राहणारे आहे आणि कांबळे रायगडचे राहणारे आहे.
आरोपी हे विकेंडला आणि सणांच्या दिवशी चोरी करत नव्हते. बाकी सर्व दिवशी यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आतापर्यंत सव्वीस गुन्ह्यांची कबुली दिल्यानं पोलीसही हबकलेत. विशेष म्हणजे चोरटे म्हसळा गावचे रॉबिनहुड असल्याचं निष्पन्न झालंय. कारण चोरीच्या पैशातून मूळ गावी म्हसळा येथं हे दोघे नागरिकांना मदत करत होते. येत्या निवडणुकांमध्ये निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस होता असं आता बोललं जात आहे. त्यामुळे या चोरट्यांची सध्या कसून चौकशी सुरू आहे. त्यांची चोरीची पद्धत पाहून पोलिसांनाही धक्का बसलाय. Suresh Dhas, T V nine Marathi, Navi Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.